Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता संध्याकाळचे वाजत बघा, सात वाजत आलेले आहेत आणि आता उद्या आहे वर्षश्राद्ध. तर आज जाऊन आलेलं, आज मासिक झालेलं आहे, तर उद्या आहे वर्षश्राद्ध. तर ते उद्या जे काय आपण वर्षात बाबांसाठी वडिलांसाठी जे सोडलेलं आहे ते उद्या द्यायचं असतं. तर तेच मग मी मी काही जे सोडले त्यासाठी जे बाहेर जाऊन आणते. तर चला तुम्ही पण या, तुम्हाला दाखवते काय सोडलेलं होतं. कंटिन्यू व्लॉग हा कंटिन्यू करा. चला तर मग हे बघा सात वाजलेत, आता निघालो आहे. हे बघा अंधार, सगळीकडे फटाक्यांचा आवाज. हे बघा सगळीकडे फटाके. हां आता चला रिक्षा आली का काय? आली बघा रिक्षा. तर रिक्षातून जावं लागेल. हे बघा आम्हाला पायी पायी जावं लागायला लागलंय. रिक्षाची वाट बघितली, बघू मिळाली रिक्षा तर ठीक आहे. हे बघा निघाल. हे पहा आम्हाला इकडे रिक्षा मिळाली <clears throat> आणि आम्ही निघालो. आणि आम्ही दोघींनी काय काय म्हणजे तिघे बहिणींनी काय काय सोडलं ते आणायचं होतं आम्हाला जाऊन. तर मी सोडलं होतं लोणचं, माझ्या बाबांना लोणचं फार आवडायचं आणि वांग्याची भाजी पण आवडायची, त्याच्यामुळे दोन नंबर बहिणीने सोडलं होतं वांगं आणि तीन नंबर मो सगळ्यात मोठ्या बहिणीने सोडलं होतं केळी. कसं काय होतं बघा इथे दुकानात आलोय.
चार रुपये निघाला.
चांगले बघून घे ग.
हा हे घ्या.
ते वांग्याला होल आहे की कुठं? ते काय इथं ते वांग्याला तिकडचं तिकडचं कोप.
ह्या
हे बघा आता आम्ही वांग वांग घेऊन आणि ते डबे घेतले दोन स्टीलचे, म्हणजे तसं देऊ नये म्हणतात, स्टीलच्या डब्यामध्ये घालून द्यायचं वांगं. आणि मी म्हणजे माझं लोणचं असं कै कैरीचं लोणचं सो सोडलं होतं ते असं त्या डब्यात घालून द्यायचं म्हणून आम्ही दोन डबे घेतले, एक माझ्या बहिणीसाठी एक माझ्यासाठी देण्यासाठी. आणि केळी घेतली, माझ्या मोठ्या बहिणीने केळी सोडली होती, ती केळी पण घेतलेली आहे.
झाली आहे.
मग काय विचारणार आहे तर लगेच
हा
<laughs> काय
म्हणून म्हणलं उद्या येताना पण आपण तसंच शिक्षण
माझ्याजवळ का? हो, सकाळी घातल्या होत्या का. चला आता आलोत बघा घरी. तर जे जे आम्ही सोडलं आहे ते ते आम्हाला आणावं लागलेलं आहे. तर मोठ्या बहिणीने केळी सोडली होती, मी बाबांना लोणचं आवडतं म्हणून लोणचं सोडलं होतं. जे जे बाबांना आवडतं ते सोडलं. वांग्याची भाजी बाबांना फार आवडायची, तर मधल्या बहिणीने वांग्याची वांगे सोडले होते, वांग्याची भाजी. तर बघा ते सगळं सामान आणायला गेलो होतो आणि उद्या सकाळी आहे वर्षश्राद्ध. तर चला आता आवरतो, कपडे चेंज करतो. गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, आज आहे बघा आज आहे भाऊबीज आणि आज वडिलांचं वर्षश्राद्ध आहे. तर आम्ही आता सगळं देवपूजा सगळं आट आटोपलेलं आहे. आता तयार न दहा वाजेपर्यंत तयार होऊन निघूया. आता सकाळचे वाजलेले आहेत पावणे नऊ आणि इकडे बघा मी नाश्ता करते. नाश्त्याला उपीट, हे बघा उपीट उपमा करते, उपीट उपमा आता आईला पण देते आहे. चला तयार झाला आहे उपीट. तर आईच्या आईला आज आंघोळ घातली, आज आईला लवकर आंघोळ घातली आणि व्यवस्थित हे करून
बंद केलं नाही का बटन?
काय
वास यायला लागला.
कशाचं कशाचं वास यायला नाही ते सगळं. तर बघा आईला आंघोळ विंघोळ झा घात घालून तिला आता नाश्ता देते. सकाळीच लवकर आंघोळ घातली आज. मावशीबाई देतात आईला नाश्ता. तर मावशीबाईंनी सगळं आवरलेलं आहे. बाकीचं आम्ही आईला आंघोळ घातली तर बाकीचं मावशीने आवरलेलं आहे. चला आता आम्ही पण रेडी होतो. हे बघा सकाळचे वाजले दहा आणि आता बहीण पण तयार झाली, मी पण तयार झाले, आता निघाले. आज आहे वर्षश्राद्ध बघा, आज मेन म्हणजे हे आहे वर्षश्राद्धाचं. तर इथं भटजी काय अकरा वाजता चालू करतात आणि इतक्या लवकर जाऊन, काल तर आम्ही साडेनऊला जाऊन बसलो, तर इतक्या लवकर जाऊन काही उपयोग नाही, म्हणून म्हटलं चला आता थोडा उशीर जाऊया. तर चला आवर आवरलेलं तर आहेच आहे, तर निघतो आता.
हा, यायला लागलो आम्ही. हो हो यायला.
हे बघा भावाच्या मुली भावाच्या मुलीचा फोन आला.
चला.
चला निघालोत बघा आता काय आहे.
अगं म्हणलं एक तर रिक्षावाला इथून यायला तयार नाही तुमच्याकडनं, म्हणलं कशाला येत नाही, कशाला येत नाही ना तू, तुला रिक्षा मिळत नाही तिथे.
मग काय पैसे तू म्हणते मला रिक्षा मिळत नाही इथे स्वतःला.
मग मला म्हणा ते येताना तुमच्या पिशवी रिकामीच असते की काय असते तुमच्या तिथं?
हां, येताना असते रिकामी. डबा आहे ना आईला आणायचा. हे बघा, आज वर्षश्राद्ध आहे आणि बघा भाऊ घरी पण करू शकला असता, पण तो काय म्हटला, आमच्या घरी करायचं म्हणजे तर मनुष्यबळ नाही आहे, एवढा पैसा कमवतो, पण बघा वडिलांचं वर्षश्राद्ध हे घरी करायला पाहिजे होतं, पण इथं इथं राघवेंद्र स्वामीच्या मठात करतोय. जाऊ द्या, असू द्या, आम आम्ही आम्हाला वाईट वाटलं, पण जाऊ द्या म्हटलं, होणं हे महत्त्वाचं आहे त्याच्या हातनं, म्हणून आम्ही शांत बसलेलो आहोत.
बाजू पिढ्या सुपाना सुपारी चिल्लर दक्षिण ठेवा. आच्छादनात इथं सोबत इथं इथं दोणात दोन बाजूला तिथं आहे बघा, इथं बाजू ठेवा तिथं. हा, सुपारी चिल्लर दक्षिण ठेवा. उदबत्ती दिवा लावून ठेवा. उदबत्ती दिवा लावून ठेवा. धूपम सदा दीपम सदा. जवळ ನೋಡ್ರಿ. धूपम सदा दीपम सदा. सौर्यम्मा सौर्यावितो तांदूळ पाणी सोडा. तांदळाचं पाणी ताबडा, तांदूळ पाणी सरळ सोडा. उत्थान पात्रं कृत्वा स्वतः पिंडा नमस्कृत्य उठा. तुमच्याकडे कोण आलंय त्यांना नमस्कार सांगा, नंतर तुम्ही करा. उठा, येळ.
राजू भाऊजी आले नाहीत?
येणार आहेत ना, बारापर्यंत येईल तो.
सौर्यम्मा
हां,
बारा साडेबारापर्यंत येते म्हणली आहे.
हातात ताबडा
घरचं सगळं आवरून येते.
तेच म्हणाले.
ಕೈಯಾಗ ಬರ್ತಾರೆ ತಟ್ಟೆ ಹಾಕಿ कर्मांते दिवाचो दोन आचमन ಮಾಡಿ
नाही, पाया पडायला यायला पाहिजे होतं.
हां, येतील ना.
संपल्यावर मग काय?
हां,
हे तर महत्वाचं.
नमस्कार करा.
महत्त्वाचं आहे.
घरात बासुंदी करून.
हे पहा, इकडे विधी झालेला आहे पूर्ण आणि जेवणाची पंगत बसवली आहे आणि माझे नातेवाईक आलेले आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत.